बंदरात रात्री नऊ वाजता खलाशांना घेऊन जाणारी बोट ही पलटी झाल्यामुळं सात खलाशी समुद्राच्या पाण्यात पडले. त्यातील तीन खलाशी पोहत समुद्रकिनाऱ्यावरती आले तर चार जण बेपत्ता होते. त्यातील दोघांचे मृतदेह सापडले असून दोघांचा शोध सुरू आहे. हेलिकॉप्टरनं नौदल शोध घेत असून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीनं समुद्रात शोध मोहीम सुरू आहे. बुडालेली होडी काढण्यात यश आलेलं आहे. वेंगुर्ले बंदरात बोट पलटी झाल्यामुळं सात खलाशी समुद्राच्या पाण्यात पडले होते. त्यातील तीन खलाशी पोहत समुद्र किनाऱ्यावरती आले तर चार जण बेपत्ता होते. या प्रकरणी आता अधिकचा शोध हा सुरू आहे.
बोटीमध्ये जे सात व्यक्ती होत्या त्या सात व्यक्तींपैकी तीन व्यक्ती ज्या आहेत त्या पोहत पोहत किनारीपर्यंत आले. बाकी चार व्यक्ती या बेपत्ता झाल्याची दखल पोलीस कंप्लेंट केलेली आहे. आणि त्यानंतर ना आज सकाळी ती जी शोध मोहीम परत सकाळी चालू झाली. काल रात्री ही बऱ्याच उशिरापर्यंत याची शोध मोहीम चालू होती आणि आज एक त्यापैकी आंबेरकर नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांची डेड बॉडी आम्हाला सापडली, मोचेमाडच्या आसपास सापडली. त्यानंतर ना बाकी तिन्ही व्यक्तींचा जे काय असेल ते आम्ही शोध घेण्याचं काम चालू आहे.
तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
काल जी वेंगुर्ले समुद्रात दुर्घटना घडली यामध्ये एक बोट बुडाली आणि याच्यामध्ये सात जण हे या दुर्घटनेत दुर्घटनेमध्ये समाविष्ट होते. याच्यामधील जे चौघांचा जो अद्याप शोध कार्य सुरू आहे. काल रात्री शोध कार्य सुरू होते आणि आता पुन्हा एकदा ही शोध कार्य मोहीम जी आहे ते पोलीस आणि इथले स्थानिक मच्छीमार यांच्या वतीने ही सुरू झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जे अधिकृतरित्या एक जो त्यातील चौघे जण बेपत्ता होते त्यातल्या एकच जणाचा मृतदेह आहे तो मिळालेला आहे. हा रत्नागिरीत असल्याचं समजतंय. याचबरोबर हेलिकॉप्टरद्वारे ही जी शोध मोहीम आहे ती ही सध्या कोस्ट गार्ड करताना दिसतंय. सध्या समुद्र आहे तो खवळलेल्या स्थितीत आहे, वादळी स्थिती आहे आणि अशा वेळी खोल समुद्रात मात्र ही आता पुन्हा एकदा शोध मोहीम आहे ती सुरू झालेली आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, Sindhudurg.